या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण आहोत मुलुंड इथे. मुलुंडच्या अ, तारासिंग तलावाच्या इथे आपण आहोत आता आणि इथे गणेश विसर्जनाचा हा कार्यक्रम सुरू आहे. शहरातील ठिकठिकाणाहून इथे गणेश अ, भक्त आहेत, ते विसर्जनासाठी आलेले आहेत आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात इथे विसर्जन करत आहेत. ते मुंबई महानगरपालिका, पोलीस प्रशासन किंवा अग्निशमन दल किंवा इतर सर्व प्रशासन जे आहे ते अतिशय सुंदर तऱ्हेनं कार्य करत आहे. इथे आरतीसाठी व्यवस्था करण्यात आली आहे महानगरपालिकेतर्फे. मुंबई महानगरपालिका असो, पोलीस प्रशासन असो, अग्निशमन दल असो किंवा मग इतर सगळ्या प्रशासनातर्फे व्यवस्थित इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि वारंवार इथे त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या माईकवर सूचना सुद्धा देण्यात येत आहेत.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.